गिरणा वार्ता न्यूज सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ कांदा शेतकऱ्याला मारहाण नाकोडे बाजार आवारानंतर चक्क कडवण पोलीस ठाण्यातच शेतकऱ्याला मारहाण उपचारासाठी शेतकऱ्याला नाशिक जिल्हा रुग्णालयात केले दाखल कांदा बाजारातील दर कपातीच्या वादातून कडवण मध्ये धक्कादायक घटना घडली असून चक्क पोलीस ठाण्यातच एका शेतकऱ्याला मारहाण करण्यात आली आहे या प्रकारामुळे शेतकरी वर्गात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे मिळालेल्या माहितीनुसार नाकोडे तालुका कडवण येथील बाजार आवारात कांद्याचा लिलाव सुरू असताना शेतकरी रोहित वाघ यांनी व्यापारी योगेश शिंदे यांना कांद्याचे दर घसरले का माझा कांदा चांगल्या प्रतीचा असूनही कमी भाव का दिला असा सवाल केला यावरून वाद वाढला आणि शिंदे यांनी शेतकऱ्याला धक्काबुक्की करत मारहाण केल्याचा आरोप आहे शेतकरी वाघ यांनी हा प्रकार बाजार समितीच्या पदाधिकाऱ्यांकडे मांडला असता तिथेही काही व्यापाऱ्यांनी मिळून त्यांना मारहाण केल्याचे सांगितले या मारहाणीची तक्रार नोंदविण्यासाठी रोहित वाघे कडवण पोलीस ठाण्यात आले असता पोलिसांनी त्यांना वैद्यकीय तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालयात जाण्यास सांगितले मात्र ते रुग्णालयाकडे जात असताना संबंधित कांदा व्यापारी व त्यांचे नातेवाईक पोलीस ठाणे आवारात आले आणि त्यांनी पुन्हा एकदा वाघ यांच्यावर हल्ला केला हा प्रकार पाहण्यासाठी रस्त्यावर मोठी गर्दी जमली होती काही नागरिकांनी हस्तक्षेप करून त्यांना वाचवले जखमी यांना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले परंतु प्रकृती गंभीर असल्याने त्यांना नाशिक जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले बारा ऑगस्टच्या रात्रीपर्यंत त्यांच्यावर उपचार सुरू होते निर्यात बंदीमुळे कांद्याच्या भावात मोठी घसरण झाली असून त्यामुळे शेतकरी आणि व्यापारी दोघेही बिकट परिस्थितीत आहेत व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यानेच प्रथम हाणामारी केली असा दावा केला जात असला तरी पोलीस ठाण्यातच झालेल्या मारहाणीमुळे कायदा सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले या मारहाणीची घटना कळवण पोलीस ठाण्यात असलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात व बाजार आवारातील सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे परंतु कळवण पोलीस ठाण्याकडून सी सी टी व्ही फुटेज देण्यास नकार देण्यात आला आहे पत्रकारांनी संदर्भात नाकुडे हद्दीतील पोलीस कर्मचारी जयवंत एकनाथ सोळंके यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी मला फोन कशाला करता पोलीस ठाण्यात येऊन विचारणा करा असा उद्धट प्रतिसाद दिला या घटनेमुळे जर पोलीस ठाण्यातच शेतकऱ्याला मारहाण होत असेल तर सामान्य नागरिक किती सुरक्षित असा प्रश्न स्थानिकांमध्ये उपस्थित होत आहे गिरणा वार्ता न्यूज संकलन विभाग कळवण